शुभ सकाळ. तर आपण आज सकाळी नाश्त्याला शेवयांचा उपमा केला होता आणि दुपारी जेवणाला हे बघा आईने मस्त वरण केलंय आणि हे छोटी छोटी वांगी आम्ही काल त्या सहाणच्या ह्याच्यातून ना बाजारातून आणली होती. तसं हे बघा मस्त केलेलं आहे. वांग्याचं काय हे ताई? भरीत. भरीत आम्ही तर ह्याला वांग्याचं भरीत म्हणतो. मस्त खूप असं वाटण घालून वांग्याचं भरीत केलंय.
हम्म, वाटून भरपूर आलं म्हणजे काय जाने का बता.
ही मस्त हिरवीगार माठाची भाजी. असा आजचा आमचा बेत आहे.
जाम महाग आहे.
कशी आहे कशी आहे किलो?
फक्त साडेसहाशे.
काय नाही, साडेसहाशे आता त्या
सगळा गावचा आलाय हा.
माझी माझी ती मावशी.
माहिती आहे ना? हो.
हम्म.
बघा कसा जवला दिसते.
जवळ चांगलंच आहे.
एक त्याची तिघच आम्ही कोलबी चांगली चांगली करून घेतली.
हा जवला.
आम्ही काहीच नाही खाल्ली. ती कोलबी निघाली एकदम पोकळ.
वहिनी, आता नको घेऊ. काय?
पाचशे झाले.
पाचशे नाही, तुला दिल्यास कारण ना मी मग आणि इथे आहे.
अजून अर्धा किलो पाहिजे होती.
अजून पाहिजे.
ही एक एक नाही, तो त्यांची बनवतच नाही.
ना काय फोटो काढता का?
मग आम्हाला याच्यावर
कुठे नाही व्हिडिओ बनवते ना.
व्हिडिओ बनते तुला टाकेल बघ, मग दिसशी तू. मग व्हिडिओ बघ.
तुम्ही व्हिडिओ बनवता?
हो.
मग पोरी.
सकाळी कोळीण आली होती तर आम्ही सुकट घेतली तिच्याकडून. कर्दी म्हणजे आंबाड म्हणतात आमच्याकडे, तर ती घेतली. ती आता आम्ही मग वेळ मिळाला तर साफ करून इथेच वाळून नेणार आहोत. पावसाळ्याची सोय म्हणजे आमच्याकडे सुकी मच्छी असते.
Seventy nine.
इथे मुलं हौजी खेळतात.
Fifty one fifty one
यार हा.
thirty six thirty six six.
पहिलं तू थर्टी सिक्स बोलला होता.
पहिलं थर्टी सिक्स, आता एटी सिक्स. माझ्याकडे येऊ नका.
एटी सिक्स एट झिरो बोलला असतास. Eighty six.
And number zero zero दोन आहे. Number eighty five eighty five
No bro, नाही आहे पप्पा.
fifty eight
नाही आहे.
दुपारचे बारा वाजलेत,
number fifty three fifty three
एकदम कडकडीत ऊन पडले.
thirty eight thirty
इथे मस्त आम्ही आता दोघी जेवायला बसलोत. मुलांचं जेवण झालंय. आज आहे स्पेशल माठाची भाजी, मी मगाशी दाखवली होती तसं, शेंगा घालून वरण, भरलेलं वांग, तांदळाचे पापड, चपाती, भात आणि आणि आमच्या काकींनी इथे दिलं आम्हाला टोमॅटोचं सार ना, हे टोमॅटोचं सार दिलंय. असं मस्त आजचं आमचं जेवण आहे. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जेवायला. इथे आम्ही आता कणी धुणार आहोत. इथे आमचा आज कण्या धुवायचा कार्यक्रम आहे. मस्त आमच्या पप्पांनी बोरिंग लावले,
त्याच्यामुळे
कारण की इथे पाण्याची एवढी टंचाई आहे ना, तर कितीतरी काम पाण्यामुळे अडून राहतात. पण जेव्हा केव्हा गावाला येतो
रोजचे रोजच्या दोन वेळच्या आंघोळी, कपडे एवढ्यांचे सगळे दोन दोन वेळा, तरी आम्ही काही पूर्ण पाणी असं वेस्ट नाही घालवत, पण जे लागतं ते आम्ही वापरतो.
तेच ना, आता हे पाणी आम्ही हम्म आता हे पाणी झाडांना घालायचं.
हां, पोषण मूल्य पण मिळतील.
हम्म तर इथे आम्ही कण्या मस्त धुतल्यात आणि इथे आता रात्री तर अशाच वाळत टाकतोय आणि सकाळी मग मस्त उन्हात त्यांना कडकडीत वाळवणार.
आता मावशी आता मस्त चपात्या करते,
चपाती नाही बेटा, भाकरी करते नाचणीची.
भाकरी करते. अशी भाकरी आहे. इथे आता चपाती गरम होते. इथे आम्ही मच्छी वाळत घालायला ठेवली ठेवली आहे. जवदा हा कधी सोडा आणि तिखट तिखट काय लावला?
अरे यार, हा निघतच ना.
ऐका ऐका, मला माहिती आहे.
दिवसभराची कामं आटपून आम्ही संध्याकाळी आमच्या मामाच्या घरी गेलो.
आणि आमच्या मामीने केल्या आमच्यासाठी कॉफी आणि पुरणपोळी.
ते बघू शकता.
हम्म, मस्त आहे. आणि तिथून गेलो आमच्या दादाकडे.
अगं हिची बॅटरी झाली.
कुठे लाईट नाही?
ही आपली धनू, ह्या धनूला मिळालेले आहेत बारावीमध्ये एटी पर्सेंट आणि त्याची आज मस्त आहे पार्टी, स्नॅक्स पार्टी आहे. तर दादानी आमच्यासाठी ही स्नॅक्स पार्टी ठेवलेली आहे.
आणि तो नंतर
मस्त मोठी पार्टी दादा आपल्याला देणार आहे.
देऊ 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 देणार आहेस ना दादा? घ्या, सगळी पाहिजे, सगळी पाहिजे. घ्या घ्या, कधी तरी.
तर मस्तपैकी आम्ही पार्टी एन्जॉय करतोय.
बारक्या ताईंना बोलवू, भाऊंना बोलवू, मोठ्या ताईंना बोलवू, तुमचे भाऊ ना ह्यांच्या भाऊंना चालेल.
तर सगळ्यांनी या.
दुसऱ्या दिवशी मुंबईला निघणार म्हणून आमच्या नानांनी सुद्धा आम्हाला आज जेवायला बोलवलं होतं.
हलके हलके घ्या. या आहे का?
जेवणं झाल्यावर सगळ्यांच्या मस्त गप्पा रंगल्या.
तिकडे तिकडे ते बघ, फोटो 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 हा.
हाय.
चल, आईस्क्रीम वाटायला जा. ते बघ, कटिंग कटिंग चालू झाली आईस्क्रीम वाट.
एक घ्या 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 पटापट, संपेल. चला येतील परत, पण सगळ्यांना आधी
म्हणजे आम्ही सांगणार
तर आज आमची निघायची वेळ झाली. गावच्या सुट्टीचे चार दिवस कसे गेले कळलंच नाही. मे महिन्याची सुट्टी संपली आता.